आपण पोलीस प्रशासन आले.
नाही, आज सकाळी जो मीडियामध्ये बाईट व्हायरल झाला होता त्या संदर्भात काँग्रेस पार्टीचे डेलिगेशन या ठिकाणी आलं होतं आणि त्यांनी निवेदन दिले की कायदेशीर कारवाई करण्यात यावी ह्या बाईटवर, ज्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की सर्व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि इतर सर्वजण दुखावलेले आहेत आणि ज्याच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं त्यांचा जो डेलिगेशन होता त्या डेलिगेशनच्या संदर्भात पोलीस स्टेशन राजापेठ येथे तक्रार देण्यात आलेली आहे आणि त्या फिर्यादीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन राजापेठ येथे सुरू होती. आता गुन्हा दाखल झालेला आहे, प्रोसिजर सुरू आहे आणि कारवाई जी आहे त्या अनुषंगाने करण्यात येत आहे.
कुठले कुठले कलम दाखल झालेले आहे आणि त्यामध्ये ते काँग्रेस कार्यकर्त्यांनी अटकेची मागणी केली होती, अटक होऊ शकते.
नाही, यामध्ये जे धमकी देणे आणि याच्या विरोधात बोलणे, इतर व्यक्तीच्या विरोधात, या संदर्भात जो काही फिर्यादमध्ये आलेला आहे त्यानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. आम्ही आपल्याला एफ I आरची कॉपी देऊ.